बिझनेस आयडियाच्या आजच्या व्हिडिओत तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. बऱ्याच वेळा आपल्याकडे वेळ, शिक्षण असून देखील आपण प्रत्येक गोष्टीसाठी घरातील इतरांवर अवलंबून असतो. आपणास आपल्या माणसांचा सपोर्ट मिळाला तर काही स्त्रिया नोकरी किंवा व्यवसाय देखील करतात व स्वतःचं अस्तित्व निर्माण करतात. पण हे प्रत्येक गृहिणीला शक्य नाही, कारण सर्व स्त्रियांना घराबाहेर नोकरी किंवा व्यवसाय करण्यासाठी पाठिंबा मिळेलच असे नाही. कधीकधी तर असं होतं की आपल्याला घरातील माणसांचा पाठिंबाही मिळतो, आपल्याकडे वेळही असतो, परंतु मोठा व्यवसाय उभा करण्यासाठी आवश्यक तितके भांडवल उपलब्ध नसते. अशा वेळी कमी भांडवलात देखील आपण छोटे मोठे व्यवसाय सुरू करू शकतो. अगदी घरबसल्या घरात राहून काही कामं करून आपली छोटी मोठी गरज पूर्ण करू शकतो. इतके पैसे आपण या बिझनेसमधून नक्कीच कमवू शकतो. जर आपल्याकडे इच्छाशक्ती, धैर्य आणि मनोबल असेल ना, तर आपण नक्कीच छोट्या कामातून देखील थोड्याफार प्रमाणात मनी अर्निंग नक्कीच करू शकतो. घरातील सर्व कामं करून जर तुमच्याकडे वेळ शिल्लक राहत असेल आणि तुम्हाला घरकामाव्यतिरिक्त स्वतःच्या स्वावलंबनासाठी किंवा स्वतःच्या संसारासाठी माडीला काडीचा आधार यानुसार नक्कीच आपण स्वकमाईतून संसारात काहीतरी हातभार लावू शकतो. मनी अर्निंगचे असेच काही पुढील काही पर्याय तुमच्यासाठी या व्हिडिओत आज उपलब्ध आहेत. 1. Share market. Business कोणताही असो, कष्टाशिवाय फळ नाही इतके मात्र नक्कीच. शेअर मार्केटचे आवश्यक ज्ञान आपण विविध क्लासेस लावून मिळवू शकतो. त्यानुसार योग्य अभ्यास करून शेअर मार्केटमध्ये देखील आपण पैसे कमवू शकतो. यासाठी आपल्याकडे वेळ, किमान 4-5 हजार रुपये, एक स्मार्टफोन व त्यामध्ये एक डीमॅट अकाउंट असणे आवश्यक आहे. केवळ इतक्याच गोष्टीतून आपण स्वतःचे संथ गतीने परंतु थोडेफार पैसे नक्कीच कमवू शकतो. दुसरा बेस्ट ऑप्शन असणार आहे सोशल मीडिया, यूट्यूब, फेसबुक व इंस्टाग्राम. बऱ्याच वेळा आपल्याकडे वेळ असतो, छोटा मोठा व्यवसाय सुरू करण्यासाठी अगदीच भांडवल नसते, पण त्या उलट आज प्रत्येक व्यक्तीजवळ घरात 4 जर व्यक्ती राहत असेल तर चारही व्यक्तीकडे एक स्मार्टफोन नक्कीच उपलब्ध असतो. न चुकता आपण महिन्याचा नेटचा रिचार्ज देखील करत असतो, परंतु त्याचा वेगळा असा काही उपयोग आपण करत नाही. अशा वेळी फक्त वेळ आणि स्मार्टफोन असेल तर आपण यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम अशा प्लॅटफॉर्मवर आपण स्वतःचे व्हिडिओ बनवून टाकू शकतो. त्यातून आपल्याला छान अशी मनी अर्निंग होऊ शकते, आपल्याला छान यश देखील मिळू शकते. व्हिडिओसाठी खासकर महिला आपल्या छंदानुसार स्वयंपाक करणे, विविध रेसिपी बनवणे, विणकाम, चित्रकला, किचन टिप्स, रांगोळी, विविध वस्तू बनवणे यासारख्या अनेक व्हिडिओतून पुरेसे मानधन मिळवू शकतात. मनी अर्निंगसाठी सोशल मीडिया हा एक बेस्ट ऑप्शन आहे.
दुसरा बिझनेस idea असणार आहे लेख लिहिणे. मैत्रिणींनो, जर तुमची लेखनशैली सुंदर असेल आणि विविध सामाजिक, राजकीय, ऐतिहासिक तसेच काही परंपरा, सण, उत्सव यांची पुरेपूर माहिती तुम्हाला जर ज्ञात असेल तर तुम्ही त्यावर सुंदर मनाला भावणारे लेख तसेच कविता, चारोळ्या लिहू शकतात व त्याची स्वतंत्र वेबसाईट असते, त्यावर अपलोड करू शकतात. त्यातनंही तुम्हाला थोडेफार पैसे नक्कीच मिळू शकते. शिवाय तुमचा छंद देखील जोपासला जाऊ शकतो. वेळेचा देखील छान सदुपयोग होऊ शकतो. पुढील बिझनेस idea असणार आहे क्लासेस. मैत्रिणींनो, जर तुमचे उच्च शिक्षण झाले असेल तर नक्कीच तुम्ही अगदी मराठी मीडियम असेल, इंग्लिश मीडियम किंवा सेमी इंग्लिश मीडियम असेल तरी देखील तुम्ही पहिली ते पाचवीपर्यंत लहान मुलांचे ट्युशन घेऊ शकता. नंतरचा व्यवसाय असणार आहे शिलाई काम. घरातील सर्व कामं करून आपण शिलाई मशीन काम करू शकतो. हा व्यवसाय अगदी गावखेड्यात देखील अगदी भरभरून चालत असतो. यातून आपण मुबलक प्रमाणात मनी अर्निंग करू शकतो. त्यात ब्लाऊज, फ्रॉक, ड्रेस, पेटीकोट याशिवाय आपण सोफा व बेडचे कवर, पडदे यासारख्या अनेक प्रकारचे वेगवेगळे डिझाईन आणि पॅटर्न असलेले कपडे आपण शिवू शकतो व यातून मनी अर्निंग करू शकतो. नंतरचा व्यवसाय असणार आहे विणकाम. विणकाम करणे म्हणजेच लोकरकाम. त्यात ताटावरचे रुमाल, दरवाजांना लावले जाणारे तोरण, टेबलवर टाकले जाणारे रुमाल, तसेच जुन्या कपड्यापासून पायपुसणे बनवणे, तसेच फेटे वापरून जमिनीवर बसण्यासाठी बसणे बनविणे असे महत्त्वाचे व नेहमीच शहर व गावखेड्यात डिमांड असणारे हे विणकाम करून आपण पैसे कमवू शकतो. यामध्ये आपण आपल्या फोनचा देखील वापर करू शकतो. फोनवर छान छान व्हिडिओ किंवा छान छान फोटो स्टेटसला ठेवून याची आपण विक्री करू शकतो. पुढील व्यवसाय असणार आहे ब्युटी पार्लर. आजच्या काळात सुंदर दिसणं खूप जास्त महत्त्वाचं झालं आहे. ब्युटी पार्लर सुरू करण्यासाठी आपण बेसिक व ॲडव्हान्स असे दोन ब्युटी कोर्स करून या व्यवसायाची सुरुवात करू शकतो. छोटी पूजा ते लग्न समारंभ, अगदी शाळेमधील कार्यक्रम असतात त्यावेळी देखील प्रत्येक मंगलप्रसंगी स्त्रिया मेकअप करत असतात. अशावेळी एका उत्तम ब्युटिशियनची फार जास्त प्रमाणात मागणी होत असते. याचा आपण नक्कीच फायदा करू शकतो. बेसिक ब्युटी कोर्समध्ये आपण आयब्रो, वॅक्स, फेशियल यासोबत साधा मेकअप या गोष्टी करू शकतो. याची सुरुवात अगदी आपण घरातील सदस्यांपासून करू शकतो. तसेच ॲडव्हान्स ब्युटी कोर्समध्ये professional makeup, haircut style, hairstyle, sari नेसण्याच्या विविध पद्धती, मेहंदी डिझाईन अशा अनेक गोष्टींचे ज्ञान ॲडव्हान्स ब्युटी कोर्समधून मिळवू शकतो व यात आपण आपले स्वतःचे करिअर देखील करू शकतो.
मनी अर्निंगसाठी ब्युटी क्लासेस किंवा ब्युटी पार्लर हा बेस्ट ऑप्शन आहे. नंतरचा व्यवसाय असणार आहे ऑनलाईन बिझनेस. फोनच्या माध्यमातून आपण ऑनलाईन बिझनेस करू शकतो. त्यात ज्वेलरी, साड्या, लहान मुलांचे कपडे, जीवनावश्यक वस्तू यासारख्या गोष्टी विकू शकतो व मनी अर्निंग करू शकतो. इतर कामे, कोणत्याही बिझनेस व्यतिरिक्त लिफाफे बनवणे, मिठाईचे बॉक्स तयार करणे, खूप जास्त प्रमाणात डिमांड असलेल्या कागदी पिशव्या बनवणे, मोत्यांच्या माळा, बांगड्या, हार बनवणे, तसेच विविध डिझाईननुसार मंगळसूत्र गाठणे, टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ वस्तू बनवणे, शोभेच्या वस्तू बनवणे, याशिवाय सण उत्सवानुसार वस्तू बनवणे, उन्हाळी वाळवण पदार्थ बनवून विकणे, रक्षाबंधन असल्यास राखी बनवणे, लग्न समारंभातील रुखवत बनवणे, अक्षदा बनवणे यासारखे कामं करून आपण मनी अर्निंग छानपैकी करू शकतो. नक्कीच आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.